So guys बघा आज फार्म हाऊसवर आलोय आम्ही. तर कशासाठी आलोय तुम्हाला सांगतो. हे आपलं गहू म्हणजे पिवळं सोनं, खरं सोनं आहे बघा, हे आपल्या शेतातलं खरं सोनं आहे.
उगवलं सोनं.
हा आता सोनं तयार झालेलं आहे, सोनं <laughs> काढायची आता तयारी आमची चालू आहे. तर आज आम्ही सगळेजण आलोय कारण की गहू काढणार आहे आज, आणि दोन दिवसानंतर मग हरभरा पण काढून मळणीची मशीन येणार आहे आणि दोन्ही एकदम मळून घेणार आहे.
दोन्ही
तर आता हर आज गहू काढायला चालू होतील, बायका सांगितलेल्या आहेत, तर ते संध्याकाळी येऊन काढायला सुरुवात करणार आहे. तर गहू बघा रेडी झाले, एकदम प्युअर वाळलेला आहे. आता फक्त आता किती निघते त्याची आतुरता आहे, बघूया आता.
नाही का मोठे पाटील
आम्हाला तर काय जास्त अपेक्षा नाही आहे, जेवढं निघेल तेवढं समाधानी राहायचं.
तरी एक दोन टन तीन टन निघलं बस,
बस
<laughs>
ज्यादा काय अपेक्षा नाही.
जास्त नाही. हा हा बस
दोन तीन टन झालं बस, काय एवढं.
तर बघा आजीची अपेक्षा लईच वाढायला लागल्या. तर
तेच की पाच सहा टन नको, दोन तीन टन असलं बा.
आता बघूया. आणि भोपळं बघ किती लागलात, अरे बापरे बघा भोपळं बघा,
तुला म्हणतात का भोपळा बघ किती लागले.
अरे बापरे बघा भोपळं बघा. आणि दोडकं बघा किती लागलेत, दोडकं पण आहेत भरपूर. हे बघा छोटे छोटे लागलेत. हे बघा भोपळ्यात वेल तर भरपूर भरले आहे. दोडकं आता छोटे छोटे आहेत आज, म्हणजे लागतील दोडकं पण. पण भोपळं बघा किती, दोन तीन दिवस आलो नव्हतो आम्ही, तर दोन तीन दिवसात इथे भो मोठे भोपळं झालेत बघा, तीन तर आहेत आता. तर काय झालं सांगतो, कामगार जे येणार होते ना ते संध्याकाळी येणार आहेत, त्यामुळं संध्याकाळी हे आपलं छोटं आहे ना, त्यामुळं एक दोन तासात होते म्हटले त्यांनी.
ती चार वाजता आणि दुपारचं करत नाहीत रे, एक तर सकाळ सकाळी नाही तर मग चारच्या पुढं असं असतंय कापणारे लोक.
हां उन्हात काय करत नाहीत. तर त्यामुळं आम्ही आता दुपारी आलोय बघा. मम्मी पप्पा लवकर आलेत सकाळी, त्यांचं बाकीचं पण कामं होती. आता हरभरा पण वाळायला लागलाय, पण थोडा थोडा कुठं कुठं हिरवा आहे अजून, तर ते चालते की होय.
वाळा वाळा काढून आपण ठेवलं चालतंय असं. हम्म चला. हम्म
चला
काय सर आहे
हो चला.
तर आता आम्ही पूजा पण करणार आहे गव्हाची आपल्या, आणि मग काढायला सुरू करणार आहे. तर ते तुम्हाला पुढं बघायलाच मिळेल. तर चला आता थोडा वेळ बसतो, ऊन आहे.
तर आता आणि गाईज आता आई आणि मी अं, भाजीपाला काढायला जाणार आणि मी ऊन लागते म्हणून असं ठेवणार आणि डोक्यावर पडते.
आणि
काय नको म्हणून दोन निघाला आणि पप्पा म्हणले तर धोडकलं यायचे कुठं थोडा ती छोटी आहे का का घेऊ घेते.
घे घे मम्मी, ते वाकडं होते लगेच,
हा मग नंतर मोठं होत्यात लगेच. काय
हळू काढ. हो भोपळे काकी, छोटी काकी
ती नाही डोक्यावर ठेव. अरे बापरे, हे बघ हे बघ इकडे दोन्ही घेते.
घे, दोन्ही घे, छोटं ते वाढणार काय.
हम्म रे मला ते वळण म्हटलं ना ये.
हो चांगले आले करंजात झाड.
हा ए याला फुलं बघ किती मस्त आहे अजय. हे बघ फुलं तर बघ किती भारी आहे. हे घरात हे बघ किती कलरफुल फुलं आहेत. भाजी आहे करड्याची.
अरे भारी आहे.
हा करड्याची भाजीची फुलं मी आज पहिली बार बघितले. किती छान आहेत ना.
असं वाटते शोचे झाड लावले.
हा ठेवच या इथं राहू दे.
दोन पडले.
आंबा लय गळाला आले ना.
हे पहिल्या पहिल्यांदा फळ गळतं कुठलं पण. धर, महागत नाही धरायची इथं, धर शिकला. किती एक होतं रे मोठा. हा इथंच आहे.
दे इकडं.
हा धरायचा असतो सिया. हा दाखवतो छोटा हाताला.
काय
भोंगी मिरची आहे. मला ही वाटायला आली भोंगी मिरचीची रोप आहेत.
केवढी छोटी
पप्पा म्हणतात मिरचीची म्हणून, पर भोंगी मिरची अशी असतात रे.
अरे भोंगी भाजी
वर माहिती या उन्हात नाही इकडं आणखी. हा, हे का अतुल काढे अजय फ्लावर काढे की.
काढ घे ना वाळायच्या आधी
हा मग काय हे एवढा झालाय पाहिजे ना.
बस होते. चला गाईज, आता हे बघा फ्लावर, काय फ्लावर पहिला उपटलेला आहे अशानं.
पहिला पहिला फ्लावर,
बघ एवढा एवढा फ्लावर आहे आणि तू कट कर म्हणाला काय.
पहिला फ्लावर आहे. नाही आधी तो उपडायचा असतो रे. हे कसं आहे, एका झाडाला एकच येत असतं काय.
अगे सगळीच उपडायची असतात मग काय.
हा
तर गाईज पहिला फ्लॉवर फायनली आम्ही हार्वेस्ट केलेला आहे आपल्या फार्म हाऊसवरून आणि किती छान बघा ग्रोथ झालेला आहे.
हा
काहीच दिलं नाही ह्याला खत पाणी वगैरे औषध वगैरे.
हा
आणि इथे दुसरा गड्डा पण तयार झाला बघा.
हा पर ती छोटा आहे अजून.
आणि कोबी पण भरपूर आता एवढा एवढा गड्डा झालाय.
हा पण फ्रीज मध्ये आपले दोन आहेत कोबी आणि फ्लावर नाही ना, त्यामुळं फ्लावर तेवढा म्हणलं चला काढूया.
हा म्हणून काढणार नाही आम्ही. फ्लॉवर नव्हता घरी तर मम्मी म्हटली काढून घ्या.
हा हे बघा
आता
भोपळं, दोडकं, वांगी, टोमॅटो आणि फ्लॉवर.
दोडका फ्लावर. चला हा वांगे, हे घ्या वांगे.
तर असं हे वांग आहे.
हा चला.
हा हे आता अशी मजा असते बघा आपल्या फार्म हाऊसची. काय बघू शकता तुम्ही आपण ताजी ताजी फ्रेश फ्रेश भाजी आपण
हा आणि बिना औषधाची
गाईज आम्ही सगळी भाजी हार्वेस्ट करून आलो आपल्या आपल्या फार्म हाऊसवरची. तर बघा काय काय आले दाखवतो तुम्हाला.
आपल्या शेतातली हिरवी हिरवी ताजी ताजी भाजी.
हम्म हे बघा भोपळा आहे, दोडका आहे, वांगे आहे आणि फ्लॉवर आहे.
भाजी घ्या. हा टोमॅटो भरपूर लागल्यात पण कीड लागत्या आणि खराब होऊन जातात.
टोमॅटो काय अजून आले नाहीत, एखाद दुसरा आहे. हा पण कीड लागते आणि मग खराब होतात.
हा ते वांगी किती आले, वांगी पण आले बघ.
गाईस, तुम्हाला सरप्राईज द्यायचं.
ते अजून अजून आणलं सियानं.
सियान काय सरप्राईज आणले बघूया, दाखव. अरे व्हाईट वांगी बघा, हे बघा,
अहो अजून होते की तिथं नाही.
हे बघा छोटे असतील का ते.
हा हा हा
तर फायनली काय आता आम्ही गव्हाची पूजा करायला आलो इकडं, कारण की आता चालू होईल गहू काढायला. तर म्हणलं पहिला पूजा करून घेऊया. हे बघा इकडं मम्मी पूजा करायला लागल्या, पप्पा, मम्मी, सिया, अजय आणि मी, आम्ही चौ पूजा पण पूर्ण झालेली आहे. आणि गहू पण बघा आपलं किती सोन्यासारखं एकदम भारी वाटायला लागले गाईज आम्हाला.
माझी घे.
एकदम म्हणजे आमचा पहिला हा अनुभव आहे ना गव्हाचा, तर आम्हाला लय भारी वाटायला लागलं आणि खूप एक्साइटमेंट आहे. कारण कमेंटमध्ये सांगितला पूजा करायची आहे गव्हाची, तर तसं तर आम्ही म्हणजे कुठलंही कार्य करताना आम्ही पहिला पूजा करतोय आणि पूजेपासूनच सुरुवात करतोय. तर तुम्ही पण सांगितला ते आमच्या लक्षात होतं, तर thank you so much सांगितल्याबद्दल. बघा आणि फायनली आता पूजा पण कंप्लीट झालेली आहे.
ठीक आहे ना.
आणि आता गहू बघूया आता, बघा आता गहू आता किती निघते गहू त्याची आतुरता आहे.
दोन टन निघणार, दोन टन.
<laughs> आजी म्हणते दोन टन निघणार आहे, तर बघूया आता काय काय होते किती.
हे आणि
काहीच तिकडं पप्पांनी चालू केले गहू काढायला आणि आम्ही काय करणार सांगतो, हरभरा जो वाळलेला हरभरा आहे ना तो काढून असं ढीग लावून ठेवणार. इकडे बघ, इकडे बघा सियानं पण आता थोडं काढून ठेवले बघा आणि पाणी प्यायला गेलं. <laughs> आजी इकडे बसलाय आणि पप्पांनी सुरुवात केलेली आहे तिकडं गहू काढायची.
बघा काय इकडं हरभरा आता आम्ही काढायला चालू केले आणि सिया पण आम्हाला मदत करायला, मी पण इकडं लागलोय.
ते पण शिकायला
हां, सिया पण शिकायला लागले आमच्यासोबत काम. बघा आता गव्हात आले, एक गव्हामध्ये एक व्हिडिओ आहे कॉमेडी, तो करण्यासाठी आता आलोय. आणि इकडं पप्पाने बघा एक लाईन काढून ठेवली बघा इकडं. आता ह्याला पेंड्या बांधत बांधायच्या नंतर मशीन आल्यावर मग चालू होते आपलं गव्हाची मळणी.
होय होय, नंतर ते होणार नाही गोळा करायला.
बघा आता इकडं आम्ही आता हरभरा काढायला चालू आहे, तिकडं काकाचं गहू कापायचं चालू आहे. तर बघूया आता हळूहळू जसं जमेल तसं दोन दिवस करतो. मशीन आल्यानंतर बघायला मिळणारच आहे तुम्हाला.
असं पण टाइमपासच केला बस. हा,
टाइमपास केला.
हे एवढा टाइमपास केला बाबा मम्मीने काढून. हा ठीक आहे.
इकडं बघा फायनल आता आम्ही हरभरा एवढा काढून झालेला आहे बघा गाईज. आणि तिकडं पण गहू आता सगळं काढायचं चालू आहे. एक तासाभराचं काम आहे, आता गहू पण निघून जाईल. आणि हरभरा पण आम्ही इकडं सगळा काढून इथेच आता असं ठेवणार आहे वाळायला. थोडं थोडं ओलं आहे ते वाळून जाते मशीन यूजपर्यंत. आणि मग नंतर ना दोन्ही मळणी एकत्र घ्यायची आहे एकाच दिवशी.
तर गाईज नमस्कार, मी Shakuntala Bangale आलोय तर आम्ही अकरा वाजता, पण मी आत्ता तुम्हाला नमस्कार करते. तर जब जागो तभी सबेरा. तर का केलं नाही ते सांगते, सुरुवात केलीच नव्हती फोन म्हणजे व्लॉग करायची. तर तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते पोरं काय करायला लागले. हे बघा इकडं अतुलचं चाललंय हरभरा काढायचं, इकडं अजयचं चाललंय. हे बघा, आणि थोडा सूर मी लावून दिला कामाचा. तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते तिकडच्या साईडचं किती काढलं ते, आणि त्या साईडला गव्हाच्या साईडला पण दाखवते काय चाललंय. हे बघा, हे बघा, हां नाही झाले रे काढायला आले. हां खालनंच तू म्हणतोय तसंच कर. हां तर हे बघा आता थोडा थोडा वल्ला आहे ना ते आम्ही तसेच ठेवले झाडं. हे बघा, आणि उद्या परवा दिवशी आले की आणि करणारच आहे मशीन. आता बघूया उद्या सकाळी आज झालं ना तर उद्या सकाळी मशीन बोलूच. गहू काढायला पण बायका आलेल्या आहेत. आणि इथं आता हे दोघं इकडचं काढायला आलं. मी एवढं हे बघा एवढा भाग झाला इकडचा. हे बघा इकडं जरा वल्ला आहे ना त्यामुळे एक दोनच झाडं वाळलेले आहेत, ते मधले मधले ते नंतर काढायला येतात. पण त्या पाईपपासनं तर हे बघा हे काढत आणलं आम्ही एवढं असं काढायला लागतं हळूहळू. तर म्हणलं दोन्ही आणि मशीनवाल्यांना सांगितले ना की आम्हाला हे दोन्ही पण पिकं एकदाच काढून द्या, गहू पण आणि हरभरा पण. तर त्यांनी सांगितलं गहू आणि गहू काढून ठेवा आणि हरभरा पण काढून ठेवा आणि मग बोलवा आम्हाला कधी तुमचं झाल्यावर मग करूया. तर आता आज तर सुरुवात केली आम्ही आणि हरभरा आता थोडा राहिलेला आहे, ते आता अतुला जे काढायचं चालू आहे त्यांचं थोडं शूट झालं. आणि माझं कसं झालं, आले आले मी पहिलं झाडांना वाळायला लागलेलं बघून ना, झाडं उन्हाळ्यात कसं होतं फुलाची झाडं ही लगेच वाळून जातात.
पाऊस हे पाणी कमी असलं तर. मग मी आल्या आल्या सगळ्या झाडांना पाणी तेवढं घातलं, आधी पाईपनं जरा मारलं. या साईडच्या फुलांचे झाडं पाणी मारलंच नाही. आता बघू नंतर जाताना थोडंसं पाईपनं तेवढं थोडंसं मारून घ्यायचं. आणि इकडचा पुरा पट्टा पाणी मारून घेतलं आणि थोडा भाजीपाला बी काढून घेतला. आणि आता हे बघा काका काय करायला लागलं तुम्हाला दाखवते. थोडंसं काकांचं इकडं चाललंय आणि आमचं त्या साईडला चाललं होतं. हे बघा, हे बघा इकडं गहू, एवढाच पट्टा आहे ना गहूचा, तर म्हणलं एवढं काढून घेऊया. आणि मशीनवाल्याचं तर ना तुम्हाला दाखवलेलंच आहे ब्लॉगमध्ये, त्यांनी सांगितलंच काढून ठेवा. तर चला आता एवढं झालं आहे, आता किती वाजता होतं बघूया आणि मग तुम्हाला दाखवूच काढताना, मशीन आल्यानंतर पण तुम्हाला दाखवता येते. हे बघा असं काका पण काढू लागायला आल्यात तिकडं, आम्ही सगळी काढायला लागलो, इकडं काका काढायला आल्यात. काकांचं आल्यापासून दहा वाजल्यापासून चालू होतं. दहा वाजता आम्ही दोघं पुढं आलतो, म्हणलं झाडांना पाणी वाणी मारायचं आहे आणि कसं आहे काय आहे बघून गवत हे काढायला येतं आहे. तर आल्यात आणि त्यांची घाई चालली होती. आम्ही कसं तरी चार वाजता त्यांना थांबवून ठेवलं, म्हटलं ऊन होतं, ऊन जरा खाली होऊ द्या आणि मग काढूया. तर हे बघा, हे आत्ता पट्टा मधला एवढा काढला पट्टा, हे बघा एवढा पट्टा काढलाय. आता आता एका मध्ये मध्ये कशी आळूची पानाची कुठनं आल्यात काय माहिती गड्डा, दोन तीन आल्यात, ही अशी दोन तीन आहेत, अजून पुढे एक आहे, तिथं एक आलाय, हे एक आलाय. तर आता ही साईड बघा एवढ्या आल्या. हे बघा आंबा बघा, आणि थोडे थोडे गळून गेले खाली, थोडे थोडे राहिल्यात. हे बघा, आणि ते हे दाखवत तुम्हाला. हे बघा केळ्याची झाडं पण आल्यात, पण पाणी जरा कमी पडले त्यांना, त्यामुळं लागू झाल्यात, पण त्यांना पाणी नसल्यामुळं खालची सगळी पानं जुनी हे होती ना ती वाळून गेली. आता नवीन बघूया फुटत्यात का. आता एक महि एक महिना म्हणजे महिना दोन महिना तरी पाणी भरपूर घालायला लागणार आहे. त्यानंतर पाऊस आल्यावर काय पाणी घालायला लागत नाही, मग ती झाडं आपोआपच मोठी होत्याल सगळे. तर आता हे बघा, हे एवढा पट्टा हे राहिला आहे आणि ते समोरचा तेवढा राहिला आहे. तर सात वाजेपर्यंत झाला तरी उद्या सकाळी मग मशीनवाल्याला बोलवता येते. चला आता तिकडं जाऊया पोरांकडं. हे बघा त्या साईडला जुने केळ्याचे जे झाडं आहेत ना, हे बघा इथे एक लावलेलं आहे, पण ते चढावर असल्यामुळं पाणी नाही पुरत ना, वाळायला लागल्यात. हे बघा हे जुन्या केळ्याच्या झाडाला फुटी खालनं फुटून आले ते बघा, छोटं रोप पण आले. पण आता ही पाव मला वाटतं हे एवढा पावसाळा गेल्यानंतर याला केळी लागतील. आणि एक तिकडचं जे झाड आहे ना ते नारळाचं झाड वाळून गेलं. हे बघा हे आता हे जरा चांगलं आहे, तिकडचं जरा जास्त म्हणजे वाळल्यासारखं झालं आहे.
असं सारखं ध्यान ठेवायला लागतंय वरच्यावर येऊन आणि बघायला लागतंय, <laughs> काळजी घ्यायला लागते झाडांची. अजून झाडं भरपूर लावायची ते फळांची, पण टाईमच नाही मिळाला आता कामात, बाकी घरातली कामं असते ती, त्यामुळं सगळं राहिलेलं आहे. तर आता फळांची झाडं पण आम्ही कडन लावून घेणार. हे बघा पपईची लावली होती तर हे बघा, हे आपलं काय म्हणतात डाळिंबाचं, आणि इथं पपईची लावली होती बघा. हे एकदम रोपं कवळी असल्यामुळं ना वाळल्यासारखी झाली. आता ते पाणी घालायला लागणार आहे थोडंसं, इथं घालायचं, तिथं पेरूचं रोप लावले तिथं एक घालायचं जरा पाणी, आणि शे ह्याला आपलं चिकूला. तर असं चालू असतं काय ना काय काम. चला तुम्हाला नंतर आणि दाखवते एंडला सगळं झाल्यानंतर. आता जाऊया पुढं जरा. हे बघा पेरू झाड पण जरासं वाळल्यासारखं झाले. हे बघा, हे बघा थोडंसं आळं जरा मोठं करून ना ह्याला आता एक महिनाभर चांगलंच पाणी द्यायला लागणार आहे. हे बघा आणि छोटी छोटी हे बघ, हे बघ हो का, एक राहिलाय, तीन काढल्यात. हे बघा इथं मगाशी बघितलाच नाही. हे बघा किती छोटा छान लागलाय दोड. सियाचं चालल्या शाळा शिकवायचं चाललंय छडी घेऊन, आणि डबल the फुलाची झाडं गेलेले आल्यात पिवळ्या फुलाची. ए तुझा विचार तू. <laughs> हम्म चला. आणि लॉनला पण पाणी भरपूर घातलं अतुल, वाळायला लागलं आणि दिसलं का नाही मला नको वाटतंय. आणि ह्याची झा फुला किती भारी आहेत बघ, करड्याची फुलं बघितलं किती मस्त दिसतात. अरे लय भारी दिसतंय बाबा, कलर बघ किती मस्त आहे, किती छान कलर आहे करड्याच्या फुलांचा.
बघू. आई शपथ, हे कसलं भारी दिसतंय ते.
मग <laughs> युनिक आहे, एकदम युनिक आहे.
युनिक आहे की एकदम.
त्यालाच बिया लागतात अतुल, काटा आहे ते त्याला.
काटा, ह्याला काटे लागते ना आपण. तेव्हा ही बिया लागल्या वाटतं.
होय ते असं हे असते रे.
गट्टू असा आलाय, गट्टू आहे
हा वर आपलं ते काय म्हणतात त्याला, गुच्छ गुच्छ असल्यासारखं आपलं आंब्या कांद्याचं आणि आंबाड्याचं बी असते बघ, आंबाड्याचं.
ते ह्याच्यासारखं ग, कांद्याचं बी असते की नाही? हा, आंबाड्याचं.
ए सिया हा होय <laughs> एवढ्या एवढ्या आल्या डबू मिरच्या आल्या.
अरे ह्याला मिरची आली का मी मिरची आली गेला, डबू मिरची
आणि वांग्याला घ्या, वांग्याला रोप हे आले, फुल आले.
फुलं आले.
हे चांगलं असावं बघ, बाकीची सगळी काढून टाकली त्यासाठी चव नाही म्हणून वांगी.
हे बी ठेवायचं, भाजी भात लागते.
हा ही भारी ठेव, मग ठेवणारच आहे.
करडाची ना?
आणि इथं पडलं तरी पावसाळ्यात येणार आहे अतुल.
हो, ही भाजी कुठली? करडाची.
हे करड्याची. हां वांगी काढली बघते पप्पांनी मगाशी.
बघा इथं आता आम्ही गहू झाकून ठेवायला लागलोय. बघा एवढं गहू झालं, आता एक लाईन राहिली ती उद्या होणार आहे. बाकी आता हे जे काढून बांधून ठेवले ते ठेवणार इथं झाकून. बाकी आता उद्या गाडी आली की लगेच इथं जाणार आहे गाडी आणि इथंच मळणी होणार आहे.
बॉटल आपली कट्ट्यावर ठेवू. बायका आता गेल्या. तर गाईज बघा आता थोडा पट्टा राहिला आणि बायकांची सुट्टी झाली. तर म्हणलं चला आता सगळेजण मिळून आपण पोत्यावर झाकूया.
अरे एक एक नाही आणू शकत, दोन दोन आणावं.
आपण झाकूया चला. हा चालतंय अतुल. नाचू नको, नाचू नको. इकडे इकडे इकडे. अजून उजेड आहे, हे अजून उजेड आहे अजून थोडंच आहे पेंड्या. हा आणि पेंड्या थोडा आहे, एवढं घाई करू नका. त्यांना कसं आहे, त्यांना बायकांना जाऊन स्वयंपाक करायचा असतो आणि त्यांच्या त्यांच्या ड्युटीला. हा माती आहे ना, हाय हाय आणा थोडं इथं आहे.
हाय हाय माती त्याला.
बघा गाईज फायनली एवढं गहू निघलेलं आहे आणि आता ही दोन लाईनी तेवढ्या आहेत आणि इथं पुढं थोडंफार आहे. आता ते उद्या सकाळी आल्यावर काढायला चालू करतील आणि मग बाकीचं मळणी वगैरे करायची मशीन बोलवायची का उद्या आता ते समजेल आपल्याला. बाकी हरभरा तर सगळा काढून आम्ही ठेवून टाकलाय बघा इथं पुढं.
गाईज किती वाजल्या बघा, सगळीकडे अंधार पडला. आ साडेसात वाजल्या.
साडेसात वाजले.
अजून सगळं आवरूस तर आम्हाला आठ वाजणार आहेत. आणि इथं गहू ठेवलंय झाकून, सगळं कापलेल्या पेंड्या बांधून ठेवलेल्या आहेत त्या. आणि ते तेवढा जे भाग राहिला ना आता ते सकाळी लवकर येतील काका. आणि मी नंतर स्वयंपाक करून डब्बा घेऊन आम्ही दोघे येणार आहे, अतुल आणि मी. तिकडचं सगळा हरभरा गोळा करून मग मशीन आल्याला बोलवणार. तर चला आता जाऊस तर साडेआठ वाजते आम्हाला.
तर चला तर काय आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.